राष्ट्रपती.
शेठ माहीतच नव्हतं, पप्पू म्हणून ओळखीच होतं.
हा हा, हा. बैलांमुळे शेड झाला.
बैलांमुळे शेठ झाला.
काय सांगतात, कधीपासून सुरुवात, कधीपासून नाद लागला?
लय वयाच्या सातवी आठवी पासून माझ्याकडे बैल होता.
हा.
प्रत्येकाच्या घरी धावणीला वाघ तयार होतो का तर आता आपल्याला बैल नाही कोण दिला तरी त्यांना दिवस हे असतात.
होतो. आपण आज दावणीला आलोय. बैल सध्याला जरी गुलालात नसली, अजून आदत बच्चा आहे, तयार करायचं काम चालू आहे. आणि जुने बैलगाडी मालक आहे, बैलगाडी क्षेत्राला अं, आवड लागली किंवा एक अं, नाव झालं असं पप्पू शेठ अंगापूर यांच्या गोट्यावरती आलेलो आहेत. अं, दोन बैल आहेत, ह्याचं नाव काय?
टायगर.
टायगर. आणि त्याचं?
वॉर्नर.
हा, वॉर्नर.
वॉर्नर. हा.
नाव खतरनाकच ठेवले, टायगर, वॉर्नर. तसं जरी आता खेळ नवीन सुरू झाला असला तरी बैल बऱ्याच दिवसाचा अनुभव आहे. आपण अं, हा अनुभव आणि बैलगाडी क्षेत्राविषयी थोडी माहिती घेणार आहे, त्यांच्या बैलांविषयी थोडीशी माहिती घेणार आहे. सर्वात प्रथम अं, नमस्कार, नाव सांगा आपलं.
नमस्कार. माझं नाव पप्पू शेठ अंगापूर.
हा, पप्पू शेठ अंगापूर. अं, ज्यावेळेस बैलगाडी क्षेत्र चालू नव्हतं किंवा शर्यती तुम्ही नव्हता त्यावेळेस पप्पू शेठ अंगापूर ही गावातच फक्त माहित होतं. आज संपूर्ण महाराष्ट्र.
गावात गावात शेठ माहीतच नव्हतं, पप्पू म्हणून ओळखीच होतं.
हा हा, हा. बैलांमुळे शेड झाला.
बैलांमुळे शेठ झाला.
काय सांगतात, कधीपासून सुरुवात, कधीपासून नाद लागला?
लय वयाच्या सातवी आठवी पासून माझ्याकडे बैल होता.
हा.
असंच एक आपलं जोडीदार उमेश मस्के म्हणून मुंबईचा, त्यांचा बैल होता सोन्या म्हणून.
हा.
त्या बैलापासून आपल्याला नाद लागला.
एवढ्या लवकर कसं म्हणजे सेटनं तुमच्याकडे बैल दिला किंवा काय त्याचं कारण काय?
अहो, असंच ती शेड आलेले एकदा बिनजोडला, इथं बिनजोडचं मैदान होतं पंधरा ऑगस्टचं.
हा. हा.
त्यावेळेस इथं आले, इथं आल्यानंतर काय करणार, पळापळी झाली.
हा.
मग त्यांनी बैल आणला. आमचा जोडीदार तात्या विश्वनाथ कंशी म्हणून आहे, त्यांच्या शेडावर बैल आणला.
हम्म. हा.
आणल्यानंतर ते शेड म्हणले आमचा बैल इथे ठेवायचे.
हा.
ठेवल्यानंतर आम्ही आपलं बैल म्हणलं मग शेड ठेवा.
हा.
ठेवल्यानंतर त्यांनी बैल आपला आमच्या पैसे ठेवला. त्या बैलामुळे आपलं नाव झालं.
काय बैलाचं नाव होतं का?
सोन्या.
हा.
सोन्या.
ब- भरपूर बिनजोड वगैरे झाले.
बिनजोड बिनजोड भरपूर. म्हणजे काय इथं गाडीच कोण धरत नव्हता.
हा.
आणि जायला तिकडे कुठल्या पण फाटीवर नाही, बाहेरनं बैल पाहायचा देऊ. अहो इथनं वयाच्या आठवीत मी जाऊन मुंबईत शर्ती गेले त्या बैला.
लय जुना खेळ आहे मग तुम्हाला.
लय जण चिचनेरला परसून मी जायचं.
होय. आणि आता ही पण पळतात बैल तुमची.
ह्यो टायगर पण चांगला बोलतो.
आता काय ब- बिनजोड बिनजोड झाल्यात किंवा काय?
चार गाड्यात पाच सहा राहिलाय, म्हणजे गुलाल केली ती चार गाड्यात.
हा. चार गाड्यात. चार गाड्यात राहणं तरी काही अं, सोपं नाही.
नाही, कमी वय आता जाऊ ह्या फेब्रुवारी महिन्यात त्याला वर्ष झाले.
एवढं कमी वय आहे त्याचं अजून किती आहे? तशी तब्येत वगैरे जर दोन्ही बैलांची तुम्ही चांगली ठेवलेली आहे. अं, टायगर नाव बी ठेवलंय आणि पलीकडचा त्याचं ना त्याच्याविषयी काय, त्याचं काय कुठं फाय मैदान फायनल?
ते आता हो.
शेड पाडल तर जबरदस्त धावतोय.
त्याला धरला पाहिजे होता.
हा, धरा की त्याला, त्याला सोडा.
येडं काय.
मित्रांनो, वासरू बघा कसं करंट धावतंय.
या इकडे.
बच्च्याच आहे माझ्या मते. हा, असू दे.
वारणार ह्यो वारणार आहे.
हा
ह्यो दोन्ही खांदे आपल्या पब्लिकनं पळतो. चार गाड्या त्याच्यात. म्हणजे आपल्याला काय झालं, शेटनं आमचा राणा म्हणून बैल आहे, तो बैल मुंबईला गेल्यानंतर काय बैल आपल्याकडं म्हणजे नव्हता.
हा हा नऊ. हा,
मग शेट म्हणले ह्यो बैल घेतलाय. शेट म्हणले तरी हे चार पाच महिने झाले की
किती दिवस झाला आणलाय नेमका? मग आता परत इथं काढत नाही का इथं फेर फेर?
इथं पाहतो की बैल राहतो बैल सारखा.
हा, होय.
हो, दोन तीन मैदान गटबीट पास आहे.
हा,
तर ह्या चार गाड्या सारखा गुलाब बैल राहतो.
ह्याच्यावर पळावलाय का नाही?
ह्याच्यावर पण पावलाय, ह्याची त्याची पण गाडी चांगली पळते.
हा हा
म्हणजे बऱ्यापैकी बैल किती पण चार फेर पावला तरी बैल काय दमविमत नाही. आणि त्याच्या त्याच्या अंगणात तो कुठल्या साईडला जात पण नाही.
फेऱ्या एकदम. त्याचे कुठला खांद आहे?
दोन्ही खांदी उजवा डावा कुठनं पण घाला
दोन्ही खांदे. अं, आता कसं आहे, आठवी पासून तुम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे.
क्षेत्रात आहे.
हा, नक्की काय ह्याच्यातनं काय होतंय, काय मिळतंय?
नाही मी ते नाही, एक नाद लागला, छंद लागला पहिल्यापासून आपल्या घरी जनावर होते. आणि त्या सोन्यानं जी असं वेड लावून टाकले की म्हणजे असं गुलाल नसलं की नको नको वाटते.
हम्म
तो बैल सारखा गुलाल आणि आपल्याकडे जाऊन म्हणजे चांगली नामांकित बैल होऊन गेली. सैराट पण आपल्याकडे होता उरुंबुरीचा, परत राणा उरुंबुरीचा, तो आपल्याकडे असतो बैल.
हम्म तुमच्या दावणीला गुलाल नाही तर किंमत नाही ना?
नाही गुलाल जर गुलाल भेटला तरच किंमत, गुलाल नसल्यावर कोणी विचारत नाही.
हम्म नाही नाही.
त्यामुळे आमच्या दावणीला एक ना एक तरी चांगला बैल असतो.
हा. आता हा खोंड आपण कुठून घेतला होता किंवा काय?
हा खोंड आमचं एक मित्र आहे ती फौजी प्रवीण फौजी काशी, त्यांनी खोंड हा दादा ड्रायव्हर मांडवे ह्यांच्याकडून खरेदी केला.
हा. हम्म
आणि खरेदी केल्यानंतर ते आपले म्हणले खोंड ठेवाल का, तर म्हणलं ठेवूया दोघात.
हम्म
मग असं आपलं दोघात तुडवून आम्ही घेतला.
हम्म आणि आता चांगलं काढतोय मैदान
चांगला चांगला म्हणजे चांगलाच पोहतोय खोंड.
त्याच्यावर.
अजून म्हणजे ह्याच्याकडून आपल्याला लय आशा आहे की हो भविष्यात खोंड एक नंबरातच पळणार.
हा. हम्म किती दिवसात काढायचा बैल तो?
खोंड मी सरासरी दहा दिवसाच्या आत नाही काढत खोंड.
कारण वय बारीक असलं.
वय बारीक आहे आता, दात पावाला तर खोंड दात बीत लावला उद्या बैल आपण घालणार एक नंबर.
हम्म
बरं त्याच्यावर पण पळायचं म्हणजे शेवट जीव लहानच आहे ना.
बरोबर.
आणि चांगल्या चांगल्या बैलांच्यावर पळाला आता.
आता दोन्ही बैलांच्या ताकद चांगली आहे तुमच्या, काय खाया घालताय किंवा काय तसं म्हणजे सांगा, दुसरी नवीन लोक तयार करतात, आमच्यासारखे बैल तयार करतात, आम्हाला बी कळत ना काय.
खायला काय आपलं हाय खायला खायला काय त्याला आपले सकाळचे उडदाची डाळ आणि भुश्या, परत न आठ साडेआठला त्याला मक्काचं म्हणजे मक्काचं गोळा असते ते कणकीचं म्हणजे मक्का पेंडीचं, परत दूध आहे खोंडाला.
हा.
ब- बघितलं वासराचं बघितलं तर अंगावरती त्याच्या अं, किलोभर ज्वारी बसेल एवढं ते तुम्ही म्हणजे ताकद चांगली ठेवलेली.
बैलाला पण दूध आहे. नाही जपण्याच्या बाबतीत म्हणजे आपला काही विषय नसतो. आपण आपल्याला खायला नसले चालतंय, पण आपण त्या जनावराला जपणारच.
इतर वेळ काय शेती का कसं काय?
शेतीचा आपला म्हणजे व्यवसाय शेती आहे.
हम्म.
आमचं वडिलांचं पण लक्ष चांगलं असते.
हम्म.
म्हणजे आपण नसलो, अड्ड्यावर गेलो, काय गेलं तरी वडील म्हणजे वैरण म्हणा, टाइम भाऊ बाहेर बांधणे, हे ते वडील बघतात.
हम्म. सगळं चांगलं. हम्म.
आणि त्यात म्हणजे वडिलांचं पण ही लय आहे, म्हणजे वड वडिलांची साथ आहे म्हणून आपण आहे, नाहीतर काय म्हणजे या क्षेत्रात आपण आहे म्हणून तसं नाही.
हम्म. नादन श्रद्धा लय. हम्म. हम्म.
आपल्या माघारी वडील सगळं बघतात, वडिलांचेच म्हणजे सगळं असतं.
आता ब- बरंच नाव आहे तुमचं. अं, ह्याला पायरा करायचा म्हटलं तर तुम्हाला टॉपचा पायरा मिळणार का नाही?
भेटणार की आपण बैर करायचं म्हणल्यावर टॉपचा बैरा घासणार काय आहे हो का.
हा.
आपण पण कधीतरी कोणाला तरी बैल दिलेली असते, दिला ना बाबा.
हा.
आपलं पण म्हणजे आठवीपासून आहे, म्हणजे चांगलं वजन आहे.
हम्म.
ह्या क्षेत्रात आत्ता सवय काय झाली, पैसे दिला तर बैल देतो.
हम्म.
आणि काय काय माणसं अशी आहे ती पैसे देऊन देखील बैल देत नाही.
दिला पाहिजे का?
दिला पाहिजे. म्हणजे कसं असतंय, जाण नाही हो का, संबंध असतात, संबंधापोटी आज बाबा देणं काम आहे.
एकमेकाची जाण
ती गाडी बसेल न बसेल, मार खाईल जिकेल, तुमची दोस्ती आहे म्हणजे तुम्हाला बैल देणं काम आहे. आणि प्रत्येकाच्या घरी धावणीला वाघ तयार होतो का तर होतो. आता आपल्याला बैल नाही कोण दिला तरी त्यांना दिवस हे असतात. शेवट पप्पाची आठवणी होती का तर होतीच.
होणार.
आपल्या धावणीला बैल टॉपच्या असतातच. पाऊस चालू झाला की आपल्या धावणीला एक नंबरचा बैल असतो का तर असतो.
आणि अंगापूर फाटी आपली पावसाळ्यात पूर्ण चालते.
त्यामुळे काय चालू असते अंगापूर चालू असते ना, आपल्याकडे बैल असतो, आपण कुठे पण पोहतो.
हा.
काय ते काय आपलं अंगापूरवर चाललंय असं नाही, पण भर पावसात देखील बिंदोडला फाटी चालू असते.
नक्कीच. आता काय अं, येणाऱ्या कुठल्या मैदानात काढणार याला?
आता याला दोन तारखेला पळवायची.
हम्म.
दोन तारखेचं दोन तारखेला पळवलं नाही तर सात तारखेला करंडवाडीत काढणार आपण.
चालतंय, नक्कीच शुभेच्छा तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी. आणि तसं खोंड दहा दिवसातनं काढताय ना तीच चांगले, कारण गेल्या वर्षी जी आदतला टॉपला पळत होती आता बघायला नाही.
पळत नाही. आणि टेम्परेचर आहे वाटता म्हणजे लय टेम्परेचर आहे ह्या वर्षी, त्यामुळे खोंड पाळवणं. आता आम्ही त्या दिवशी उमराला नेला चार गाड्यात, पण सगळ्या टॉपच्या गाड्यात टॉपच्या गाड्यात खोंडानं म्हणजे आपल्याला म्हणजे आशा नव्हती, त्या आशेपेक्षा कोण जास्त पळाला. आणि ती पण टाकाटाकीत निकाल आम्ही आणलेले आम्हाला नाही दिला, पण आपली इच्छा पुरी केली खोंडानं. दोन तीन महिन्यानं आपला खोंड येऊ टॉपलाच पाहणार का तर पाहणार.
काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
अपेक्षा काय आहे, आपण जपतोय म्हणजे ते आपल्याला काहीतरी फळ देणारच चांगले.
मित्रांनो बघा, अं, जरी बैल गुलालात नसली तरी दावण कायम गुलालात असती आणि येणाऱ्या काळात चांगलं खोंड काम करल. पप्पू शेठ अंगापूर यांची ही दावण दोन्ही बैल बैलांच्या तब्येती सुद्धा जबरदस्त ठेवल्यात. जरी हा बैल सांभाळायला असला तरी पण त्याला सुद्धा त्याचं मालक बघत असतील की एकदम जबरदस्त त्याला सुद्धा ताकद आहे. अं,
दोन मिनिटं घ्या की मला बोल बैलाला दाखवा त्यांना.
बोला की बोला.
जरी म्हणजे ह्या शेटला इतका विश्वास आहे, हा बैल तनिष गावंडवरून मोरे यांचा आहे.
हा हा
म्हणजे ह्या शेटचा आमच्या राणा माझ्याकडे असतो.
हा.
एखादा बैल शेटनं दिला की शेट फोनच करत नाही, बैल कसा आहे कसा नाही, म्हणजे इतका विश्वास आहे.
हा, सांभाळणे विश्वास. हम्म.
किती घरगुती संबंध असले का ती म्हणजे बाबांनो शेटला म्हणजे आपण फोन पण करत नाही की बाबा शेट खुराक संपलाय नाही तर काय.
हा. हम्म. हम्म.
आणि शेट सारखा माणूस नाही. म्हणजे काय आहे आपल्याला, म्हणजे त्यांनी आपलं त्यांच्यामुळे आपलं पण नाव झाले, त्यांचं पण नाव होतंय. आपण बैल सांभाळायच्या बाबतीत म्हणजे काय विषय नाही. आणि शेटला माहिती आहे पप्पूकडे बैल गेला की काय अडचण नाही.